हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप स्वागत आहे. आणि जसं की तुम्ही बघत आहात की मी रोज एक ना एक पदार्थ वाळवणाचा बनवत आहे आणि आज सिंपल असा साबुदाणा बटाट्याच्या पापड्या बनवायच्या आहे. आणि आज ना मी एकटी बनवणार आहे, कारण की आई घरी गेलेली आहे आणि मग आता ज्या काही सोप्या सोप्या गोष्टी राहिल्या त्या मलाच बनवायच्या आहे. तर इकडे ना ह्या बेडगी मिरची होती ती थोडीशी मी भाजून बारीक केली, कारण की भाजल्यामुळे लवकर त्या बारीक होतात. बटाटे उकडवून घेतलेले आहेत. आता याचं जे प्रमाण आहे ना, दोन किलो बटाटे, अर्धा किलो साबुदाणा आहे. साबुदाणा मस्त भाजून घ्यायचा आणि मिक्सरला बारीक करून घेतला. चाळणीने गाळून घेऊ शकतात. मला थोडासा जाडसर हवा होता, कारण की जे पापड्या बनवतो ना त्यामध्ये तो साबुदाणा थोडा थोडा बाजूला लागतो ना, तो खूप मस्त लागतो. बटाटे छान उकडवून घेतले होते, त्याची सालं काढून घेते. आणि हा साबुदाणा मी ना रात ही जर तयारी करायची असेल ना तर साबुदाणा असो किंवा मिरची असो, तर ज्या गोष्टी आहेत ना ज्या बारीक करायच्या त्या रात्रीच करून घेतल्या. मग सकाळी ना उठल्या उठल्या मी बटाटे उकडवायला लावले आणि त्यानंतर मी माझी आंघोळ वगैरे या सगळ्या गोष्टी होईपर्यंत ना बटाटे छान उकडवून झाले होते, त्यामुळे माझा टायमिंगही वाचला. सो अशा पद्धतीने एकट्या गोष्ट एकटा असून देखील ना आपण या गोष्टी करू शकतो. आणि ज्याला गरज होती त्यावेळेस आपली म्हणजे आई तर सोबत होतीच, पण आता या गोष्टी मी बनवू शकते, जसं की बटाट्याचे वेफर्स झाले, चकली किंवा आणखी काही ज्या गोष्टी आहेत त्या. सो आता इकडे बटाट्याची सगळी सालं काढून घेते आणि चाळणीने आपल्याला ते बारीक स्मॅश करून घ्यायचे आहे. अदरवाईज आपण जे काही किसणी असते ना त्याने देखील बारीक करून घेऊ शकतो, पण मग मी चाळणीनेच करून घेणार होते, कारण की ते एकजीव करायला खूप इझी जातील आपल्याला अशा पद्धतीने. सो बघत राहा तुम्ही हा व्हिडिओ. आणि ना नेहमी ना वाळवण करताना बरेच लोकांना उपवासाचे पदार्थ आधी करतात. आता माझं अचानक ठर ठरलं सगळं काही करायचं, पण मी बाकीच्या गोष्टी करून घेतल्या आणि ज्या काही इझी राहिल्या ना त्या मी नंतर करणार आहे. सो आपल्या याने की आपण कधी काय करतो, कसं करतो वगैरे. जर तुम्हाला आपला मधुराणीज ब्लॉगचे व्हिडिओज आवडत असेल ना तर तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या आवडत्या व्यक्तींना. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली स्किप न करता संपूर्ण बघा, आवडली असेल तर करून बघा. आता ना हे बटाटे गरम असतात आणि मग असा ग्लास घेतला की बटाटे खूप छान पद्धतीने स्मॅश होतात, आपल्याला चटकेही बसत नाही.
आता सगळा जो बटाटा होता ना तो स्मॅश करून झाला आहे, जास्त आहे त्यामुळे दोन याच्यात तुम्हाला दिसू शकतो. तर दोन किलोसाठी अर्धा किलो साबुदाणा जो आहे तो मी बारीक करून घेतला. आता ना हा साबुदाणा आपल्याला यामध्ये मिक्स करायचा आहे. बटाटा ओला असतो त्यामुळे साबुदाणा बरोबर त्यामध्ये मिक्स होतो. ही मिरची पावडर आहे आणि यामध्ये आपल्याला मीठ घ्यायचं आहे. आता उपवासाचा पदार्थ आहे त्यामुळे सैंदा नमक जे आपण पिंक सॉल्ट वापरतो ते किंवा कोणतंही नॉर्मल पण ते आपण स्वयंपाकाला वापरलेलं नसावं, म्हणजे उष्ट वापरलेले त्यात हात घातलेले मीठ या ठिकाणी वापरायचं नाही. एवढी काळजी तर आपण सगळे घेतोच. तर आवडीनुसार मिरची यामध्ये घालायची. आता मी दोन प्रकारचे या पापड्या बनवणार आहे. आज ज्या बनवल्या ना त्या लाल मिरची घातलेली, उद्या ना डायरेक्ट एक तर मिरची मी घालणार नाही आणि जर वाटलं तर एक दोन हिरवी मिरची यामध्ये वापरू शकते, कारण की ते लहान मुलांसाठी करणार होते. मुलांना ह्याही आवडल्या, पण उद्याच्या ज्या म्हटलं त्यांच्यासाठी थोड्याशा कमी तिखट किंवा फक्त नॉर्मली साबुदाणा आणि बटाट्याच्या बनवायच्या. सो अशा पद्धतीने तसंही तुम्ही करू शकता. छान एकजीव करून घ्यायचा आणि नंतर आपल्याला त्याला वाफ द्यायची आहे. म्हणजे कोणालाही इझिली जमेल अशी ही सोपी प रेसिपी आहे ना, आणि खायला पण तितकीच सुंदर लागते. म्हणजे उपवास असो नसो एनीटाईम आपण कधीही खाऊ शकतो. आणि ना मुलांना मी जास्त काही बाहेरचं देत नाही, ज्या काही गोष्टी आहेत त्या घरातल्या मग अशा पद्धतीने करून जर मुलांना दिल्या ना, मुलं ते आवडीने खातात आणि त्यामुळे त्यांना बाहेरची अजिबात आठवण येत नाही. म्हणजे सगळ्या काही रेसिपीज ट्राय तर मी घरात घरी करत असते, ज्या की तुमच्यासोबतही बऱ्याचदा शेअर केलेल्या आहे. आणि उपवास असला तर चांगली गोष्ट आहे की आपल्याकडे घरात अवेलेबल असतं आणि भरपूर जागा आहे, वरती आहे, खाली आहे, त्यामुळे आपल्याला जागेचाही उपयोग करून घेता येतो आणि छान पद्धतीने आपण या गोष्टी करू शकतो. आणि मेन म्हणजे ना कोणतीही गोष्ट केल्याशिवाय आपल्याला शिकायला मिळत नाही आणि आपल्याला या गोष्टी आल्याच पाहिजे असं नाही आहे, पण आवड असेल ना तर तुम्ही करू शकता. जे जॉब करताना त्यांची गोष्ट वेगळी आहे, त्यांना कदाचित टाईम नाही मिळ नाही मिळत, पण काहींचं असं आहे की जॉब करून पण त्यांना ज्याच्यात आवड असेल ना तर ते नक्की या गोष्टी ट्राय करतात. सो मला लहानपणापासून आवड आहे, त्यामुळे पुन्हा मी तेच सांगते की आवड असल्यामुळेच या गोष्टी शक्य होतात. सो कढईमध्ये ना मी पाणी ठेवलं आणि वाफ देणार आहे पंधरा ते वीस मिनटासाठी. आता हे सगळे वीस मिनटं होते ना, तर अनुचा आज स्कूल होतं, त्याला पण मी शनिवार होता त्यामुळे सकाळचं स्कूल असतं, त्याचा फटाफट टिफिन वगैरे रेडी केला आणि त्यालाही स्कूलला पाठवून दिला. आता टेरेसवर हा काही पसारा दिसतोय ना, कॅरेट वगैरे, तर तुम्हाला मागेच बोलले की मनुके म्हणजे जे द्राक्ष होते ना ते वाळत घातले बाजूच्या गच्चीमध्ये. ही पूर्ण गच्ची क्लीन केलेली आहे, पण रोज ना त्याच्यावरती धूळ येते आणि मग रोज सकाळी काही वाळवण घालताना ना झाडूने सगळं आधी झाडून घ्यायचं आणि त्यानंतरच मग वाळवायचं. बाकी सगळं आधी मी पाण्याने स्वच्छ केलेलंच होतं.
त्यामुळे मग स्वच्छ असं झाडून घेते. वरती जरा कबुतरं पण आहे, मग ती घाण करतात वगैरे असं काही असतं. आणि सकाळी ना नऊच्या पर्यंत तिथे काही ऊन येत नाही, त्यामुळे आपण निवांत डायरेक्ट इथे बसून ना पापड करू शकतो, अजिबात चटका लागत नाही. आणि हवेशीर ना सकाळी सकाळी खूप छान वाटतं या सगळ्या गोष्टी करायला. खाली पण भरपूर जागा आहे, पण कसं असतं खाली बाहेर लक्ष द्यायला आपण कंटिन्युअसली बाहेर नसतो. मग टेरेसवरती एकदा वाळवण घातलं की पुन्हा लक्ष द्यायची गरज नाही, अधूनमधून एखादा चक्कर मारला की होतं. सगळ्या ज्या गोष्टी आहे ना त्या घरातच होत्या. आता बघा पापडचं मशीन असो किंवा काही गोष्टी त्या आपल्याकडे असल्या की कोणाकडेही काहीही मागायची गरज पडत नाही आणि मनात येईल त्यावेळेस आपण ती गोष्ट करू शकतो. आणि त्याची जी कागदं होती ना तर या ठिकाणी मी प्लास्टिकचीच कागदं त्याचा त्याला गोल आकार देऊन कट केला होता आणि स्वच्छ धुवून घेतली होती. आता मी थोडंसं मला वाजलेत आठ साडेआठ आणि शिवांश उठून मग तोही वरती आला आणि तो बघतोय का मम्मा तू काय करते. आणि त्यांना मुलं मी बोललेच ना आधी की आपण केलं तर मुलांना कळतं की या गोष्टी कशा करतात काय वगैरे, आणि त्यानंतर त्या आवडीने खातात देखील. तर झोपेतूनच उठून आलेला होता, त्यामुळे बसलाय, त्याच्या गप्पा चालू आहे. आणि मग असंच करत आम्ही आज पापड बनवायला घेतले. तर या ठिकाणी थोडंसं तेल लावून घेते आधी, कारण की साबुदाणे आणि बटाटा दोन्हीही चिकट असतोच. त्याचबरोबर कागदांना पाप तेल लावलं की पापडही लवकर निघतात, जे की सगळ्यांना माहिती आहे. आता आज मी दुसरी साडी अंथरली आहे इथे, कारण की आधी जे केलेलं ते वडे पापड द कुरडया आणि हे उपवासाचं आहे म्हणून त्यासाठी वेगळी साडी घेतली. आता हे सगळं वाळवण झालं, व्यवस्थित डब्यात भरलं की त्यानंतर साड्या वगैरे सगळं व्यवस्थित धुवून ठेवता येतं. या साड्यांना नेहमी मी वाळवणासाठीच वापरत असते, दरवर्षी त्या गोष्टींसाठी मला लागतात. तर बटाटा आणि साबुदाणा खूप मस्त शिजलेला आहे आणि गरम पण आहे, त्यामुळे हाताला चटके बसतात. पण गरम गरमच केलं तर ते पापड्या छान येतात, पापड्यांना आकार छान येतो. आणि थोडासा साबुदाणा मी जाडसर घेतला आहे, त्यामुळे तो शिजण्यासाठी थोडासा वेळ मला थोडासा जास्त लागला. तुम्ही डायरेक्ट पावडर करून घेतली तर साबुदाणा खूप पटकन शिजेल. आणि ना थोडंसं मिक्स करताना त्यामध्ये तुम्हाला वाटलं तर अर्धा ग्लास तुम्ही कोमट पाणी घालू शकतात. तर मी पण इथे घातलं, तुम्हाला सांगायचं विसरले. सो अर्धा ग्लास पाणी या ठिकाणी लागलं आहे, कारण की साबुदाणा त्यामध्ये वाफेत शिजण्यासाठी. आता फटाफट असे किती सहा ते सात मी कागद केलेले होते आणि एकटीच आहे, दुसरं कोणी वाळवण करायला नाही पण म्हणजे टाकायला वगैरे असं असताना तसं नाही आहे. सो पापडी खूप छान झालेली होती. सो अशा पद्धतीने ना सहा ते सात कागदांवरती पापड्या मी सगळ्या एकाच वेळेस करून घेणार आणि मग उठले की पटापट त्या बाजूला टाकून देणार. अशा पद्धतीने केलं की उठबस पण होत नाही आणि ऊन आहे त्यामुळे मी साडीच्या अगदी जवळ बसलेली आहे सावलीमध्ये, त्यामुळे पटापट तिथल्या तिथेच पापड्या टाकायच्या, तिथल्या तिथेच करायच्या, म्हणजे एकटं असल्यानं तरी होतं. आता हे मी दोन किलोचं प्रमाण घेतलं आहे, त्यामुळे हे कमी आहे आणि जास्त असेल तर म्हणजे उद्या जे करेल ते दोन किलोच्या त्या वेगळ्या. अशा पद्धतीने कबुतरं वरती बसलेली आहेत ना, इकडे भरपूर अशी कबुतरं झाली, त्यामुळे ना मग हे थोडंसं सुकलं की त्यावरती साडी वरतून टाकून देते, जेणेकरून ते घाण वगैरे करत नाही.
तर चला आता तुम्हाला पूर्ण डिस डिटेल रेसिपी मी शेअर केली आहे. पुढे तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, पुढे काय कसं करते ते. सो व्हिडिओ बघत राहा स्किप न करता. तर या ठिकाणी ना सगळ्यात आधी ना थोडंसं तेल लावून ना पटापट गोळे मी थोडेसे जास्तीचे बनवून घेतले, कारण की तुम्हाला आधी बोलले की चिकट असतं आणि परत परत त्यामध्ये हात जातात आणि गरम आहे ना, त्यामुळे ते थोडंसं मी उघडं करून ठेवले जेणेकरून त्याची वाफ जाईल, कारण की खूप हाताला चटके बसत होते आणि आता ऊनही यायला लागलं. सो आता बघू शकतात अशा पद्धतीने गोळेही करून घेतले आणि फटाफट आता पापड्या करून घेते. तर पापड्या खूप छान पद्धतीने वाळल्या आहे एकाच दिवसात, कारण की ऊन पण कडक आहे. आणि तुम्हाला बोलले ना, हे चिरलेलं जे दिसतंय ना तो जाड साबुदाण्यामुळे होतं, पण मग पापडी अजिबात तुटलेली नाही आहे. थोडंसं मध्ये तुम्हाला चीर वगैरे दिसू शकते, तर एकदा मी आधी येऊन गेलेले होते आणि त्यानंतर आता संध्याकाळी वाजलेत साडेपाच आणि साडेपाच वाजता मी डायरेक्ट वरती आले. तर बघू शकतात एवढे सुंदर पापड्या वाळल्यात ना, आणि मी जाडसर केलेल्या होत्या कारण की त्या पातळ झाल्या की पटकन जळतात, तो बटाटा असतो. तर बघू शकता तरी देखील किती पातळ वाटत आहेत त्या वाळून गेल्यानंतरसुद्धा. सो खूप सुंदर अशी ही पापडी झाली. आता सगळ्या पापड्या मी फटाफट काढून घेते आणि त्यानंतर मग तुम्हाला तळून पण दाखवते की कशा झाल्या आणि कितीही सुकलेली असेल तरीही दोन ते तीन दिवस आपल्याला त्या उन्हात छान वाळवायच्या आहे. तर मस्त अशा अशा पद्धतीने थोड्याशा लालसर दिसणाऱ्या भारी अशा खूप मस्त पापड्या झालेल्या आहेत. आणि आता तळून दाखवते, तळल्या पण होत्या खूप मस्त क्रिस्पी कुरकुरीत झाल्यात आणि आणखी एक दो दोन ऊन दिल्यानंतर ना खूप छान होतील. त्याचा कलरही तितकाच छान आलेला आहे, चवीलाही तितक्याच छान झाल्या. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि प्लीज कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा झाला आहे ते. तर उद्या पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बाय.